कॉटनच्या पैठणीकडे. तर ह्या प्रकारे लाईट कलर्समध्ये, तर लाईट कलर आणि डार्क कलर सर्वच कलर्स आपल्या इकडे अवेलेबल आहेत. हळदीचे फंक्शन असताना त्याच्यामध्ये वेअर करायला हे अतिशय बेस्ट कलेक्शन असणार आहे. आणि सोबत त्याच्यासोबत जे पिंक कलरचं हे कलर कॉम्बिनेशन दिलं आहे आणि हे जे ग्रीन कलर दिलेला आहे, ही साडीमध्ये वेगळा पट्टा, ही साडीमध्ये वेगळा पट्टा, ह्या साडीमध्ये म्हणजे प्रत्येक साडीमध्ये वेगवेगळे डिझाईन्स तुम्हाला भेटणार आहे. कॉटन पैठणी असू दे किंवा सिल्क पैठणी, तर सर्वच भेटणार आहे saidharanx मध्ये. तर तुमच्यासाठी आम्ही आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत कॉटन आणि सिल्क पैठणी. या प्रकारे बरेचसे कलेक्शन आपल्या इकडे आहे. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. म्हणजे जे काही नवीन कलेक्शन आम्ही व्हिडिओ बनवू आणि अपलोड करून ते डायरेक्टली तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला शॉपिंग करायला इझी होईल. आणि हां, तुम्हाला जर स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे तर नक्कीच आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, आमच्या इकडे व्हिजिट करा. प्रॉपरली सर्व गायडन्स तुम्हाला दिलं जाणार आहे. बरीचशी माहिती तुम्हाला वन बाय वन मी देते, पण त्या अगोदर आपण कलेक्शन बघायला डायरेक्टली सुरुवात करूया. तर मित्रांनो, ह्या प्रकारे सिल्कची पैठणी आणि त्याच्यावरती जरीचं काम, वेगवेगळे रंग आणि वेगवेगळी डिझाईन्ससह बरेचसे कलेक्शन तुम्हाला भेटणार आहेत saidharanx मध्ये, ते पण मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. तर हा त्याचा असणार आहे पदर, जरीचं काम केलेलं आहे. डिझाईन तुम्ही बघा, लक्षात ठेवा, प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला वेगळीच डिझाईन बघायला भेटणार आहे. पिंक कलर म्हणू नका, ऑरेंज कलर म्हणू नका, तर ग्रीन कलरच्या साडीवरती ह्या प्रकारे तुम्हाला भेटणार आहे वेगवेगळी डिझाईन. तर त्याच्यानंतर आपण वळूयात कॉटनच्या पैठणीकडे. तर ह्या प्रकारे लाईट कलर्समध्ये, तर लाईट कलर आणि डार्क कलर सर्वच कलर्स आपल्या इकडे अवेलेबल आहेत. ऑप्शन भरपूर असणार आहेत. तर ही असणार आहे लाईट कलरमध्ये पैठणी आणि त्याच्यावरती बघा छान अशी डिझाईन देखील दिलेली आहे. प्रत्येक साडी ही फुल लेंथची असणार आहे आणि सोबतच असणार आहे ब्लाऊज पीस. हे बघा, हे त्याचं ब्लाऊज पीस असणार, हे त्याचा पदर असणार आहे आणि डिझाईन तुम्ही बघताच आहे, कलर कॉम्बिनेशन अतिशय बेस्ट असणार आहे. तुम्ही जर आमच्या इकडून कलेक्शन घेऊन चालले आहात आणि तुमच्या इकडून जर विकलं नाही जात आहे सहा महिन्यापर्यंत, तर काळजी करण्यासारखी काहीच गोष्ट नाही आहे. एक्सचेंज होऊ शकतं वीस ते पंचवीस टक्क्यांवर. आणि राहिली आता बऱ्याच लोकांना प्रश्न असतो की आम्ही व्हिजिट नाही करू शकत, ऑनलाईन शॉपिंग करू शकतो का, मग आम्ही तर गुजरातमध्ये नाही राहत, महाराष्ट्रात राहतो, य एम पी यू पी बिहारमध्ये राहतो, हे ते ते. तर मित्रांनो, तुम्ही महाराष्ट्र असू द्या किंवा मग भारताच्या कुठल्याही कोपऱ्यात असू द्या, त्याच्यानंतर वर्ल्ड वाईड शिपिंग आपल्या साईधारामधून केली जात असते आणि सी ओ डी अवेलेबल आहे, म्हणून काळजी करण्यासारखी काहीच गोष्ट नाही आहे. डायरेक्टली माल ऑर्डर करायचा आहे आणि तुमचा माल तुमच्यापर्यंत पोहोचवल्या गेल्यानंतर तुम्हाला पे करायचा आहे. तर आता वेडिंग सीझन सुरू झाला आहे. येल्लो साडी बघितली म्हणून मला आता आठवण आलं की ह्या प्रकारचे हे जे आहे वेडिंगच्या हळदीचे फंक्शन असतं ना, त्याच्यामध्ये वेअर करायला हे अतिशय बेस्ट कलेक्शन असणार आहे. आणि सोबत त्याच्यासोबत जे पिंक कलरचं हे कलर कॉम्बिनेशन दिलं आहे आणि हे जे ग्रीन कलर दिलेला आहे डिझाईन, तर अतिशय बेस्ट आहे. तर जी ब्राईड असते, हळदीची जी ब्राईड असते ना, तर तिच्यासाठी हे बेस्ट कलेक्शन असणार आहे. या प्रकारे बघू शकता तुम्ही, वेगवेगळे रंग आणि वेगवेगळे डिझाईन्स भरपूर आहेत आपल्या इकडे. त्याच्यानंतर मग डार्क कलर्सकडे आपण वळूयात. या प्रकारे पिंक कलरची ही पैठणी असणार आहे. छान असं जरीचा पट्टा देखील अतिशय छान दिलेला आहे. बघा प्रत्येक साडीमध्ये, बघा ही साडीमध्ये वेगळा पट्टा, ही साडीमध्ये वेगळा पट्टा, ह्या साडीमध्ये म्हणजे प्रत्येक साडीमध्ये वेगवेगळे डिझाईन्स तुम्हाला भेटणार आहे. एवढ्या व्हेरायटीज आपल्या इकडे अवेलेबल आहे. एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण कलेक्शन आम्ही नाही दाखवू शकत आहे. व्हिडिओ कॉलवर तुम्ही चूज आउट करू शकताय किंवा व्हिजिट देखील करू शकताय. आता बाहेर गावावरून जर तुम्ही येत आहात, आता ही मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आपण शोधायची कुठं, तर तुम्हाला काय करायचं आहे, सुरत स्टेशनला येऊन एक कॉल करायचा आहे. स्टाफ मेंबर तुम्हाला सुरत स्टेशनला घ्यायला येईल. पिकअप अँड ड्रॉपची सुविधा देखील आपल्या इकडे अवेलेबल आहे. तर ह्या प्रकारे वन बाय वन आपण कलेक्शन बघत आहोत. तुम्हाला जी साडी आवडली असणार तिचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे, बाकीची पूर्ण माहिती तुम्हाला तिथून मिळणार आहे. बघा ह्या प्रकारे आपण बघू शकतो डिफरंट डिफरंट कलर्ससह तुम्हाला भेटणार आहेत. बघा ग्रीन कलर म्हणू नका, ब्राऊन कलर म्हणू नका, शेड्स वेगवेगळे असणार आहे आणि कलर कॉम्बिनेशन अतिशय बेस्ट असणार आहे. तर बघू शकता तुम्ही लाईट आणि डार्क कलरचं हे कलर कॉम्बिनेशन आणि डिझाईन तुम्ही बघू शकता, अतिशय छान आहे मित्रांनो. बघा ह्या प्रकारे हा असणार त्याचा पदर. नंतरच्या कलेक्शनकडे आपण वळूयात. तर पटोला सिल्क ज्याला म्हटलं जातं, या प्रकारे त्याचा पट्टा तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर दिलेला आहे. डिझाईन देखील वेगळी दिलेली आहे. हा त्याचा असणार आहे पदर. ह्या प्रकारे फुल लेंथची ही प्रत्येक साडी असणार आहे आणि सोबतच ब्लाऊज पीस देखील असणार आहे. नंतर आपण लाईट कलरकडे वळूयात. तर हे छान अशी पिंक कलरची साडी आहे आणि जरीने ही जी डिझाईन केली याच्यावरती अतिशय सुंदर आणि प्रिटी साडी असणार आहे. आणि खालचा आपण त्याचा पट्टा बघूयात. तर हा असणार आहे त्याचा पट्टा. तर महाराष्ट्र म्हटल्यावर पैठणींची आता खूप जास्त मागणी असणार आहे, म्हणून तुम्ही नक्कीच व्हिजिट करायला पाहिजे. वेडिंग सीझन सुरू झालेले आहेत, आता पैठणीची भरपूर मागणी असणार आहे. स्वतःचा व्यवसाय जरी सुरू करायचा असेल तर तुम्हाला योग्य गायडन्स कुठं मिळणार आहे, तर ते फक्त आणि फक्त saidharanxमध्ये. आपल्या मराठी माणसाची मॅन्युफॅक्चरिंग कंपनी म्हणून कुठल्याही प्रकारची फसवणूक येथे केली जाणार नाही आहे. प्रिंटेड कलेक्शन असू द्या, वेडिंग कलेक्शन असू द्या किंवा मग देवाणघेवाणच्या हिशोबाने असू द्या, तर सर्वच कलेक्शन कुठे भेटणार आहे, तर saidharanxमध्ये तुम्हाला सर्व काही भेटणार आहे, ते पण मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. आता फक्त साड्याच नाही, आपल्या मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये kurtis, lehengas, gown, two piece, three piece सर्व काही एकाच मॅन्युफॅक्चरिंगमध्ये भेटणार आहे. म्हणून नक्कीच इकडे व्हिजिट केलं पाहिजे. डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस देखील दिले जात आहे. असे छान छान कलेक्शन तुम्ही बघू शकता आमच्या वेबसाईटवरती. वेबसाईट आहे W W W dot saidharanx dot com. Insta पेजला follow करायला विसरू नका. इन्स्टा पेज आहे saidharanx marathi.
छोटे छोटे जे शॉर्ट्स व्हिडिओज आहेत ते आम्ही टाकून ठेवलेले आहेत. तुम्हाला काही कलेक्शन आवडले असल्यास डायरेक्टली कॉल करायचा आहे, व्हॉट्सअप करायचं आहे, बाकीची इन्फॉर्मेशन तुम्हाला तिथून भेटणार आहे. आता बऱ्याच लोकांचे आम्हाला कॉल मेसेज असतात, डी एम्स असतात की प्राईस सांगा, प्राईस का मेन्शन नाही करत व्हिडिओमध्ये. तर ह्याकरिता की आपल्या इकडे जे कस्टमर्स आहेत ते मोस्ट ऑफली सगळे बिझनेस करणारे आहेत, तर तुम्हाला पुढे रिसेलिंग करायला प्रॉब्लेम नको यायला म्हणून आम्ही व्हिडिओमध्ये प्राईस नाही मेन्शन करत. पण एक अंदाजा मी तुम्हाला सांगू शकते की आपल्या इकडे अडीचशेपासून पैठणी स्टार्ट होऊन जाते आणि प्रिंटेड कलेक्शन हे नाईंटी नाईनपासून स्टार्ट होऊन जातं. तर ह्या प्रकारे जॉर्जेट फॅब्रिक असू द्या, नेट असू द्या, आयकॉन शिफॉन असू द्या, पैठणी असू द्या, सिल्क असू द्या, तर ह्या प्रकारे तुम्हाला सर्वच कलेक्शन इकडेच बघायला भेटणार आहे. बघू शकता तुम्ही वर्कवालं कलेक्शन असू द्या, गिफ्टिंग पर्पजच्या हिशोबाने असू द्या, कॉटन असू द्या, ह्या प्रकारे डिफरंट डिफरंट डिझाईन्स आणि डिफरंट डिफरंट कलर्समध्ये डिफरंट डिफरंट व्हेरायटीज तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, जास्त उशीर न करता नक्कीच आपल्या इकडे व्हिजिट करा आणि मोर इन्क्वायरीसाठी डायरेक्टली कॉल करा. धन्यवाद.